हॅलो तायडे, तू आज कसल्याही परिस्थितीत घरी ये आणि आपल्या आईला समजव पहिली. ती माझ्या बायकोला अजिबात घरी येऊन देत नाही.
मम्मी, मी आले. वय ग पिंके, अचानक कस काय येणं केलं? आले तुला भेटायला. वय ग मम्मी, काल वहिनी आल्या होत्या घरी, त्यांनी तुझ्यासाठी सोन्याच्या बांगड्या पाठवल्यात.
खरं काय ताई, माझ्या बायकोने आईसाठी सोन्याच्या बांगड्या पाठवल्यात? बघ मम्मी, माझ्या बायकोचं किती मोठं मन आहे, तुझ्यासाठी सोन्याच्या बांगड्या पाठवल्यात तिने. वा.
मम्मी, वहिनीने तुझ्यासाठी साडी पाठवली.
बघ मम्मी, माझी बायको तुझा किती विचार करते, तुझ्या फेवरेट रंगाची साडी पाठवली तुझ्यासाठी.
मम्मी, वहिनीने तुझ्यासाठी तुझी फेवरेट मिठाई पाठवली.
बघ मम्मी, माझ्या बायकोने तुझ्यासाठी मिठाई पाठवली. जर तिच्या मनात जर काही कपट असतं ना, तर तिने तुला मिठाईच नसती पाठवली.
मम्मी, तुझा मोबाईल बिघडला होता ना, वहिनीने तुझ्यासाठी नवीन मोबाईल पाठवलाय.
खरं काय? अगं मम्मी, मी तुझ्यासाठी मोबाईल घेऊ शकलो नाही, पण माझी बायको किती तुझी काळजी घेते, तिने तुझ्यासाठी मोबाईल पाठवला. अशी सून सर्वांना मिळू, माहिती का?
असं आहे का? आता तू बी तुझ्या बहिणीला तुझ्या बाजूने वळून घेतलं नाही का? तिला बी खोटं नाटक बोलायला लावलं. अरे, दोन वर्ष तुझी बायको माझ्या बरोबर राहिलेली आहे. मला माहिती आहे ती कशी आहे आणि कशी नाही. दोन वर्षात तर तिला काय दमडी देता नाही आली आणि आता द्यायचं पुदा करी ती काय?
मेरे साथ अन्याय हुआ है.